ठाकरे वगळून काँग्रेस इतरांना सोबत घेऊन लढणार. बंधूंच्या युतीच्या चर्चांमुळे महाविकास आघाडीत पेच. ठाकरेंना वगळून काँग्रेसला मुंबईत कमी जागा मिळण्याचा अंदाज. मुंबईचा बॉम्बे असा उल्लेख केल्यानं कपिल शर्मा विरोधात मनसे आक्रमक. बॉम्बेऐवजी मुंबई उल्लेख करावा, मनसेचा इशारा. उद्धव ठाकरे त्यांच्या मावशीला भेटायला आले होते, पण दोघे भाऊ भेटले म्हणजे त्यांच्यात काहीतरी चर्चा झालीही असावी, बाळा नांदगावकरांचं सूचक वक्तव्य. महाविकास आघाडी आणि आमच्या विचारसरणीत फरक. महाविकास आघाडीसोबत जाण्याबाबत काहीही चर्चा झाली नाही, बाळा नांदगावकरांचं वक्तव्य. जरांगेंना दिलेल्या GRवर अंमलबजावणी करण्यास सुरुवात. हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी समितींना आजपासून प्रशिक्षण देणार. त्रिसदस्यीय समिती महत्त्वाचा रोल बजावणार. बोगस कुणबी प्रमाणपत्रांना तातडीनं आळा घालणार. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय. भुजबळांची नाराजी मात्र कायम. बारामतीत ओबीसी एल्गार मोर्चा काढल्याप्रकरणी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यासह 14 जणांवर गुन्हे दाखल. मोर्चाला परवानगी नाकारली असताना मोर्चा काढल्याप्रकरणी बारामती शहर पोलिसांची कारवाई. बहुचर्चित फोन टॅपिंग प्रकरणी पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांविरोधातील मानहानीचा दावा रद्द. काँग्रेस नेते नाना पटोलेंनी दाखल केलेला मानहानीचा दावा न्यायालयानं ठरवला अवैध. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचा आज 75वा वाढदिवस. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांनी डॉक्टर मोहन भागवत यांना नंदीची मूर्ती दिली भेट. संघाच्या 100 वर्षांच्या प्रवासातील मोहन भागवत यांचा कार्यकाळ सर्वात परिवर्तनकारी कालखंड. सरसंघचालक मोहन भागवत यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून गौरवोद्गार. ठाकरेंच्या शिवसेनेची महिला आघाडी रविवारी सिंदूर रक्षा आंदोलन करणार. खासदार संजय राऊतांची घोषणा. भाजपनं आता विरोध करण्यासाठी तोंड उघडावं, राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. सोलापूर शहराला मुसळधार पावसानं झोडपलं. अनेक भागातल्या नागरी वस्त्यांमध्ये शिरलं पाणी. घरात 2 ते 3 फूट पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ. सर्व्हिस रोडनं प्रवास करणाऱ्या लोकांना अडचणी.
दिल्ली पोलिसांकडून पाकिस्तानशी संबंधित दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश. आतापर्यंत 5 संशयित दहशतवाद्यांना अटक. पिस्तूल, रसायनं, स्फोटकं बनवण्याचं साहित्य, लॅपटॉप, मोबाईल आणि रोख रक्कम जप्त. नेपाळमध्ये लष्कर रस्त्यावर. राजधानी काठमांडूत संचारबंदी, कर्फ्यू लागू झाल्यानं शहरात तणावपूर्ण शांतता परतण्यास सुरुवात. नेपाळच्या पंतप्रधानपदासाठी सुशीला कार्की यांच्या नावाला जेन झीची पसंती. कार्की या नेपाळ सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश, काशी हिंदू विद्यापीठाच्या माजी विद्यार्थिनी असल्यानं भारत नेपाळ संबंधांना नवी दिशा मिळण्याची शक्यता. नेपाळमध्ये महाराष्ट्रातील 150हून अधिक पर्यटक अडकले. मराठी पर्यटकांसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फोनवरून साधला संवाद. पर्यटकांच्या परतीसाठी प्रयत्नशील असल्याचा दिला दिलासा. भारताचे नवे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan उद्या उपराष्ट्रपतीपदाची शपथ घेणार. शपथविधीसाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीत जाण्याची शक्यता. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ला अखेर पर्यटकांसाठी खुला. छत्रपती शिवाजी महाराजांचा तलवारधारी पुतळा आता पर्यटकांना जवळून पाहता येणार. पितृपक्षातही सोनं महागलं. 10 ग्रॅमसाठी घडणावळ आणि GST सह 1,26,802 रुपये मोजावे लागणार. दर वाढूनही उलाढालीतील वाढ मात्र कायम. दहिसर टोल नाक्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार. दिवाळीपूर्वी दहिसर टोल नाका 2 किलोमीटर अंतरावर स्थलांतरित करण्यात येणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. महादेवी माधुरी हत्तीण प्रकरणी अखेर सुप्रीम कोर्टाकडून सुनावणीची तारीख निश्चित. न्यायमूर्ती पारडीवाला यांच्या खंडपीठासमोर उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी. Beed च्या भटसावंगीत बाप लेकीच्या संशयास्पद मृत्यूमुळे खळबळ. पत्नीसोबतच्या वादानंतर पती 3 वर्षांच्या मुलीला घेऊन घर सोडून निघून गेला. वडिलांचा आणि मुलीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. अमेरिकेतील पुराणमतवादी कार्यकर्ते आणि ट्रम्प समर्थक चार्ली किर्क यांची हत्या. शेकडो लोकांसमोर भाषण देताना गोळ्या घालून हत्या. राष्ट्रध्वज अर्ध्यावर ठेवण्याचे ट्रम्प यांचे आदेश.